पुरवठा विभागातील क व ड वर्ग फाईल्सची नोंदणी प्रक्रिया तहसीलदारांच्या उपस्थितीत. अंबड तालुक्यात आज पुरवठा विभागातील क वर्ग व ड वर्ग फाईल्सची वर्गवारी करून नोंदणी प्रक्रिया पार पडली. ही संपूर्ण प्रक्रिया स्वतः तहसीलदार श्री विजय चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आली. त्यांच्यासोबत पुरवठा विभागातील कर्मचारी व कार्यालयीन स्टाफ उपस्थित होते. शासन निर्देशानुसार कालबाह्य व जुन्या नोंदींची तपासणी, वर्गीकरण आणि नोंदणी करण्याचे काम करण्यात आले. फाईल्समधील आवश्यक, गोपनीय तसेच महत्त्वपूर्ण कागदपत्रे सुरक्षित ठेवत सर्व नोंदींची व्यवस्थित नोंदणी करण्यात आली. तहसीलदार श्री चव्हाण यांनी सांगितले की, कार्यालयातील फाईल्सची योग्य नोंदणी केल्याने कामकाज अधिक सुटसुटीत होते आणि प्रशासनाचा वेग वाढतो. नोंदणी प्रक्रिया ही शासकीय कामकाजातील अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. या प्रक्रियेदरम्यान पुरवठा विभागातील सर्व संबंधित कर्मचारी पूर्ण वेळ उपस्थित राहून फाईल्सची तपासणी व नोंदींची खातरजमा करत होते.
आज सुट्टीच्या दिवशी सुद्धा थांबण्याचे दोन रिझन आहे. एक, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे काही ऑफिशियल काम आहे ते करायचे होते. त्यासोबतच कार्यालयामधले जी काही साफसफाई आहे ती सुद्धा करणं गरजेचं आहे. अनेक वर्षापासून जे काही क आणि ड वर्गाचे जे काही कागदपत्रे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात डंप करून ठेवलेलं होतं. त्याची छाटणी करून त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं होतं. दोन्ही जे काही आमचे खालचे काही अभिलेख आहे, महत्त्वाचा डॉक्युमेंट्स किंवा अभिलेख जे असतात, त्याची सुव्यवस्था आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परिसरसुद्धा स्वच्छ करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर किती वर्षापासून हे असं कचरा साचलेला होता सर हा?
किमान मी आता जे दरवर्षी डिस्पोज ऑफ करणं गरजेचं आहे. काही रेकॉर्ड जे आहे ना, एका वर्षामध्ये डिस्पोज करणं गरजेचं आहे, काही रेकॉर्ड 3 वर्षात करणं गरजेचं आहे आणि काही रेकॉर्ड हे 5 वर्षात डिस्पोज करणं गरजेचं आहे. असे जवळपास मागच्या 25 वर्षापासूनचं रेकॉर्ड आम्ही बघितलं, जे की त्या त्या वर्षी डिस्पोज करणं गरजेचं होतं, ते सुद्धा आम्ही डिस्पोज ऑफ केलेलं आहे.